आंब्याच्या सीझनमध्ये जर तुम्ही aambyacha cake तयार केला नाही तर नक्कीच काहीतरी मिस केलं. चला तर मग विचार करताय कसला, अजून आंब्याचा सीझन बाकी आहे, करूया aambyacha cake. हा आंब्याचा साधा सोपा cake आपण मैद्याचा वापर न करता विदाऊट ओव्हन बनवलेला आहे. रेसिपी एकदम सोपी आहे. जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आंब्याच्या सीझनमध्ये बनवूया मऊ लुसलुशीत असा aambyacha cake. तुम्ही बघत आहात samruddhis kitchen katta. मऊ लुसलुशीत aambyacha cake तयार करण्यासाठी आपण इथे मेजरमेंटसाठी एक मेजरमेंट कप घेणार आहोत. या मेजरमेंटचा वापर करून आपल्याला इथे 1.5 कप रवा घ्यायचा आहे. आज आपण aambyacha cake मैद्याचा वापर न करता बनवणार आहोत. aambyacha cake बनवण्यासाठी आज आपण रव्याचा वापर करणार आहोत. आता हा 1.5 कप रवा आपल्याला एका मिक्सर जारमध्ये घ्यायचा आहे आणि बारीक वाटायचा आहे. हा रव्याचा cake खाण्यासाठी एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम चविष्ट असाच तयार होतो. आता या 1.5 कप रव्याबरोबर आपल्याला अर्धा कप साखर देखील घालायची आहे आणि ती पण आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. सोबतच केकला चांगला फ्लेवर यावा याकरता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 वेलची सोलून घालायची आहेत. वेलची न सोलता अशीच अख्खीच्या अख्खी घातली तरी चालेल. आता आपल्याला रवा, साखर आणि वेलची चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. याची चांगली बारीक पावडर तयार करायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्तपैकी साखर, मैदा आणि वेलची पावडर याची आपण चांगली बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये जे काही गुठळ्या असतील त्या आपल्याला चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत आणि पावडर एकसारखी करून घ्यायची आहे. रवा आणि साखरेची जी काही पावडर केलेली होती ती आपण बाजूला ठेवूया. aambyacha cake बनवायचा म्हटलं तर इथे आपल्याला एक आंबा हवाच. इथे मी मध्यम आकाराचा एक आंबा घेतला आहे. आता हा आंबा कापून त्याचे स्लाइस करून त्याच्यामधला गर काढून आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे, त्याची प्युरी करायची आहे. सगळा आंब्याचा गर काढून आपण मिक्सर जारमध्ये काढून घेतलाय. आता याची आपण बारीक अशी प्युरी करून घेऊया. इथे आपण काय करणार आहोत, आपण तयार करून घेतलेल्या रवा आणि साखरेच्या पावडरमध्ये ही आंब्याची प्युरी घालायची आहे. ही अशी आंब्याची प्युरी या पावडरमध्ये घातल्यामुळे आपला aambyacha cake इतका सुंदर तयार होतो आणि चवीला देखील छान लागतो, कलर देखील अप्रतिम असा येतो. आता आपल्याला काय करायचे, मिक्सर जारमध्ये जी काही प्युरी शिल्लक आहे त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी दूध घालून चांगलं मिक्सर जार फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सर जारमध्ये शिल्लक राहिलेली आंब्याची प्युरी आपल्याला पूर्णपणे घेता येईल आणि मिक्सर जारमध्ये कुठलीही आंब्याची प्युरी शिल्लक राहणार नाही. आता याच्यामध्ये घालायची आहे 2 ते 3 चमचे मिल्क पावडर, म्हणजे cake खायला स्वादिष्ट असा लागेल. आता आपल्याला सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने चमचा वापरून हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठली राहून द्यायची नाही आहे आपल्याला. रव्याची बारीक अशी पावडर करून घेतल्यामुळे मिश्रण अगदी सहजपणे मिक्स होत आहे. मिश्रणाला आलेला कलर देखील तुम्ही बघू शकता, किती सुरेख रंग आलाय. या मिश्रणात आपण कुठलाही बाहेरचा रंग घातलेला नाहीये, फक्त आंब्याची प्युरी घालून एवढा छान रंग आलेला आहे. केकला देखील सुरेख असा रंग येतो याच्यामुळे. तयार झालेलं हे केकचं बॅटर आपल्याला 20 ते 25 मिनिट झाकून असंच मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. केकचं बॅटर मुरतंय तोवर आपण cake बेक करण्याची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला इथे एक कुकरचं भांडं घ्यायचं आहे. आपण आज विदाऊट ओवन cake बेक करणार आहोत, तो पण हंडी कुकरमध्ये. सर्वात आधी आपल्याला एक कुकरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावून ग्रीस करायचं आहे. कुकरच्या भांड्याला तेल लावून ग्रीस केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मैदा घालून मैद्याचं कोटिंग चांगलं या भांड्याला द्यायचं आहे, म्हणजे आपला तयार झालेला cake कुकरच्या भांड्याला चिकटणार नाही, तो अलगदपणे कुकरच्या भांड्यामधून निघेल. चला तर मग बेक करण्यासाठी कुकरचं भांडं रेडी आहे. cake चवीला अधिक छान लागण्यासाठी आणि डेकोरेशनसाठी काही टुटी फ्रुटी आपण घेणार आहोत आणि या टुटी फ्रुटी आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. हे टुटी फ्रुटीचं पॅकेट आपल्याला किराणा स्टोअरमध्ये अगदी सहजपणे उपलब्ध होतं. असे टुटी फ्रुटी घालून cake आपल्याला चांगला डेकोरेटिव्ह करता येतो. आता आपल्याला याच्यामध्ये थोडा मैदा घालायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. आता ही वाटी आपण बाजूला ठेवूया. cake बेक करायच्या आधी आपल्याला या तयार बॅटरमध्ये पाव वाटी तेल घालायचं आहे. इथे तुम्ही बटरचा देखील वापर करू शकता. त्याच्यानंतर या बॅटरमध्ये घालायचं आहे 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा. बेकिंग पावडर आणि खायचा सोडा घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर जर तुम्हाला थिक वाटत असेल तर त्याच्यामध्ये अजून अर्धी वाटी दूध घालून मिक्स करायचं आहे. इथे काही व्हिडिओ स्किप झालेले आहेत. आता तयार केलेलं बॅटर आपल्याला तयार केलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगलं टॅप करून घ्यायचं आहे आणि वरतून आपल्याला काजू बदामचे काप घालून टुटी फ्रुटीने मस्तपैकी सजवून बेक करण्यासाठी आपल्याला कुकरमध्ये किंवा कढईमध्ये ठेवायचे. वरती सजवण्यासाठी काजू बदामचे काप घातलेले आहेत आणि टुटी फ्रुटी देखील घातलेली आहे, त्याच्यामुळे cake वरतून एकदम सुंदर असा वाटत आहे. cake बेक करायच्या आधी आपल्याला एक कुकरचं भांडं किंवा कढई चांगली गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मी इथे हंडी कुकरचा वापर केलेला आहे. या कुकरला मस्तपैकी काचेची लीड देखील आहे, त्याच्यामुळे मी झाकणाचा वापर न करता लीडचा वापर करून हा cake बेक करणार आहे. आता या कुकरमधलं मीठ चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे किंवा एखादी जाळी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती हे बॅटर ठेवून द्यायचं आहे. केकच्या बॅटरमध्ये बेकिंग पावडर आणि सोडा घातल्यावरती लगेच आपल्याला बॅटर कुकरच्या भांड्यात घालून आपल्याला बेक करण्यासाठी ठेवायचं आहे. आता याच्यावरती मी झाकण न ठेवता माझ्याकडे जी काही लीड आहे तीच ठेवणार आहे. तुम्ही जर इथे कुकरच्या झाकणाचा वापर करणार असाल तर इथे आपल्याला कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे आणि मग झाकण लावायचं आहे. आता हा cake आपण 30 ते 35 मिनिट चांगला बेक करून घ्यायचा आहे आणि बेक करताना गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती अजिबात आपल्याला cake बेक करायचं नाही आहे, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते. cake खाली लागू नये किंवा करपू नये म्हणून खाली आपल्याला एखादं स्टँड किंवा एखादी प्लेट ठेवायची आहे. साधारण 30 मिनिटानंतर आपल्याला चेक करायचं आहे cake शिजला आहे की नाही. आता आपल्याला इथे एक सुरी घ्यायची आहे आणि त्या सुरीच्या साहाय्याने चेक करायचं आहे cake शिजला आहे की नाही, बेक झाला आहे की नाही. केकमध्ये आपल्याला सुरी घालायची आहे. सुरी केकमध्ये घातल्यावरती बॅटर याला चिटकून आलेला आहे, म्हणजे आपला cake पूर्णपणे शिजलेला नाहीये. आता लीड ठेवून अजून 10 मिनिट cake मी बेक करून घेणार आहे. अजून 10 मिनिट cake बेक केल्यानंतर चेक केला सुरीने तर सुरीला काहीही बॅटर लागलेलं नाहीये, म्हणजे cake मस्तपैकी बेक झालाय. याला कुठल्याही प्रकारचं बॅटर चिटकून आलेलं नाहीये. आता हा cake आपण या <clears throat> कुकरमधून काढून बाहेर ठेवूया. हा तयार झालेला cake कुकरमधून काढून थंड होण्यासाठी बाहेर ठेवायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यावर त्याला डिमोल्ड करायचं आहे. आता या केकवर आपण एक रुमाल ठेवूया आणि असाच थंड होऊन देऊया. cake पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि कुकरचं भांडं उलटं करून त्याला वरतून टॅप करून मस्तपैकी अलगदपणे cake मोकळा करायचा आहे. अगदी अलगदपणे cake बाहेर आलेला आहे, अजिबात कुकरच्या भांड्याला चिकटलेला नाहीये किंवा तुटलेला पण नाहीये. मस्तपैकी खाण्यासाठी तयार आहे aambyacha cake. रंग देखील सुरेख आलेला आहे आणि वरतून जे काही डेकोरेशन केलं आहे ना ते पण सुंदर वाटत आहे. टुटी फ्रुटी एकदम छान वाटत आहेत. हा रव्याचा वापर तयार करून तयार केलेला cake एकदम मऊ लुसलुशीत असा तयार होतो.
कलर देखील एकदम भारी आलेला आहे, डेकोरेशन पण छान वाटत आहे. ही आंब्याच्या केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. केकची रेसिपी जर आवडली असेल तर यम्मी म्हणून कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.